नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा.
जनावरांच्या यात्रेत मोठी उलाढाल. करगणी येथील श्रीराम मंदिरात सव्वीस व सत्तावीस फेब्रुवारी रोजी महाशिवरात्री उत्सवाचे आयोजन केले होते. दिवसभर भजनाचे आयोजन केले होते. प्रभू श्रीरामांच्या मूर्तीवर महाअभिषेक केला. सत्तावीस रोजी पारण्याचा कार्यक्रम पार पडला. अठ्ठावीस तारखेपासून पश्चिम महाराष्ट्रात प्रसिद्ध असणारी महाशिवरात्रीपासून या मोठ्या जनावरांच्या यात्रेस प्रारंभ झाला. करगणी येथे प्राचीन काळातील हेमाडपंथी श्रीराम मंदिर आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात प्रभू श्रीराम, लक्ष्मण, सीता यांच्या मूर्ती असून बाजूला ध्यानस्थ बसलेले शंकराची मूर्ती आहे. डाव्या बाजूला हनुमंताची मूर्ती आहे. समोरच महादेवाची पिंड आहे. हे मंदिर प्राचीन काळातील असून संपूर्ण दगडी मंदिर आहे. त्यावर आकर्षक कलाकुसर केली आहे. या मंदिरामध्ये रामनवमी व महाशिवरात्री हे दोन उत्सव मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. यावर्षी महाशिवरात्री साजरी केली. पारायण व प्रभू राम, लक्ष्मण, सीता, शंकर व हनुमानांच्या मूर्तीवर महाअभिषेक केला. सत्तावीस रोजी पारण्याचा व नैवेद्याचा कार्यक्रम झाला. मंदिरात भाविकांची मोठी गर्दी झाली होती. भाविकांनी पेढे, जिलेबी व पुरणपोळीचा नैवेद्य सवाद्य मिरवणुकीने देवाला अर्पण केला. अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी शेळ्या मेंढ्यांच्या यात्रेने जनावरांच्या यात्रेची सुरुवात झाली. यात्रेत सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, कर्नाटक व आंध्र प्रदेशातील व्यापारी मोठ्या प्रमाणात येत असतात. त्यामुळे यात्रेत मोठी उलाढाल होत असते. त्यामुळे मोठ्या प्रमाणात जनावरांची आवक होत असते. यात्रा यशस्वी व सुरळीत पार पडण्यासाठी मार्केट कमिटी व ग्रामस्थांच्या वतीने उपाययोजना केल्या आहेत. यात्रेकरूंची कोणत्याही प्रकारे गैरसोय होऊ नये यासाठी पुरेपूर दक्षता घेतली जात आहे. योग्य दरात मिळतील. प्रोप्रायटर मारुती दबडे. संपर्क अठ्ठ्याण्णव चौतीस अठ्ठ्याऐंशी बासष्ट अकरा. शेतीविषयक योग्य सल्ला दिला जाईल. हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. महाशिवरात्री यात्रेनिमित्त श्री सत्यशील दामोदर सवने, करगणी ग्रामपंचायत सदस्य, माननीय पोलीस पाटील यांच्याकडून हार्दिक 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 शुभेच्छा. करगणी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. महाशिवरात्री यात्रेनिमित्त गणेश कृषी उद्योग समूह, यांच्याकडून हार्दिक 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 शुभेच्छा. शेतीविषयक योग्य सल्ला दिला जाईल. आमच्याकडे खते, बी बियाणे व कीटकनाशके तसेच हार्डवेअरचे मटेरियल, पशुखाद्य होलसेल व रिटेल दरात मिळेल. आमची शाखा करगणी, हिवतड व भिवघाट, करगणी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. श्री जनार्दन देशमुख, श्री विकास सारगर. संपर्क नव्वद अठ्ठावीस चव्वेचाळीस चव्वेचाळीस नव्याण्णव. हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. शिवकृपा ॲक्वा, शिवकृपा फुटवेअर व शिवकृपा चायनीज सेंटर यांच्याकडून महाशिवरात्री यात्रेनिमित्त हार्दिक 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 शुभेच्छा. प्रोप्रायटर उमेश बंडगर. संपर्क चौऱ्याऐंशी एकोणसाठ एकोणनव्वद छप्पन्न झिरो एक, करगणी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. New Salim mutton chicken shoppe यांच्यातर्फे महाशिवरात्री यात्रेनिमित्त हार्दिक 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 शुभेच्छा. हेच ते कोळेवाले यांचे new Salim mutton chicken shoppe, Yusuf भाई. संपर्क सत्त्याण्णव तीस तेवीस झिरो नऊशे सव्वीस, करगणी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. महाशिवरात्री यात्रेनिमित्त पोद्दार क्लिनिक यांच्याकडून हार्दिक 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 शुभेच्छा. Doctor Dheeraj Poddar, B A M S M D. संपर्क सत्त्याण्णव सहासष्ट पासष्ट त्रेचाळीस त्र्याऐंशी, पोस्ट ऑफिस शेजारी, करगणी.
नाद करते का? लग्न सरासाठी खास ऑफर आणल्या. कुठं तर मामाश्री शॉपिंग करगणी. चला दाखव तुम्हाला. भांड्याचा सेट, हे कपाट आणि हा बेड गादी सेट आणि त्याच्यावर हा सोफा आणि सगळा सेट फक्त आणि फक्त सेहेचाळीस हजार रुपये.
मयुरी ज्वेलर्स, गोल्ड सिल्वर नऊशे पंचवीस सिल्वर, एक ग्राम गोल्ड नऊशे नव्याण्णव सिल्वर गिफ्ट ऑल सेलर्स. पत्ता हुंदी शेरी, कावर बाजार, कुवा वाडीपोल, Chokshi Bazar, Anand. Mayuri jewellers. Mobile number Namdev भाई अठ्याहत्तर चौऱ्याहत्तर चोपन्न एकोणतीस एकतीस, ऋतुराज ब्याण्णव पासष्ट शून्य सात पस्तीस एक्कावन्न. मयुरी ज्वेलर्स, एकदा अवश्य भेट द्या.
अहो, आपल्या मुलीचं लग्न ठरलंय. अहो कारभारी, तुम्हाला माहित आहे का, आता आपल्याला भांडी, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक वस्तू हा सगळा संसार सट सगळं काही मिळतंय एकाच छताखाली. आता आपल्याला त्यासाठी पुण्या मुंबईला जाण्याची गरज नाहीये. कृष्णाई स्टील अँड फर्निचर, होलसेल दरात रिटेल विक्री. भव्य नाविन्यपूर्ण दालन शोरूम, भांडी, फर्निचर, गिफ्ट शॉपिंग, इलेक्ट्रॉनिक आणि बरंच काही. मायणी रोड, झरे. प्रोप्रायटर वैभव भगत. संपर्क नव्वद बारा ब्याऐंशी अकरा पंच्याण्णव व त्रेसष्ट पंच्याण्णव शहाण्णव चौसष्ट.
Borstej Aditi, original and genuine agro machinery since nineteen ninety one. शासकीय अनुदानास पात्र बोरतेज अदितीचे ब्लोअर्स. बोरतेज अदिती या गव्हर्नमेंट रजिस्टर ब्रँडची उत्पादने. द्राक्ष, डाळिंब व सर्व बागांसाठी लो व्हॉल्यूम व high volume sprayers, blowers, spraying व स्लरी युनिट, फण सारा यंत्र, नांगर, वखर, बेडमेकर, दोन व चार चाकी trolleys. Borste Agro Implements and Allied Industry, B एकशे सत्याऐंशी, श्री समर्थ सहकारी औद्योगिक वसाहत लिमिटेड, मुखेड रोड, पिंपळगाव बसवंत, चारशे बावीस दोनशे नऊ, तालुका निफाड, जिल्हा नाशिक, महाराष्ट्र. संपर्क त्र्याहत्तर पाचशे दहा एकशे अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याण्णव सहाशे सात एकावन्न दोनशे बावीस, त्र्याऐंशी आठशे आठ एकावन्न.